sharad pawar खरंच मराठा नेते आहेत का? आरक्षणाबाबत शरद पवारांची भूमिका नेमकी काय आहे? sharad pawar मराठ्यांच्या बाजूने आहेत की विरोधात उभे आहेत? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलवरती. खरं तर आरक्षणाप्रश्नी sharad pawar कायम स्पष्ट आणि वेगवेगळ्या भूमिका मांडत राहिलेत. दोन हजार अठरा मध्ये पुण्यात राज ठाकरेंनी घेतलेल्या एका मुलाखतीत sharad pawar यांनी जातीनिहाय आरक्षणापेक्षा आर्थिकदृष्ट्या आरक्षण देण्याची संकल्पना महाराष्ट्राला समजावून सांगितली होती. पण पवारांची राष्ट्रवादी सत्तेत असताना maratha aarakshan देण्याचा निर्णय घेण्यात आला. हे आरक्षण पुढे कोर्टात टिकलं नाही. सध्या सुरू असलेल्या आंदोलनात लाठीचार्ज झाला. त्याच्या दुसऱ्याच दिवशी sharad pawar अंतरवाली सराटीमध्ये दाखल झाले होते. त्यानंतर शिंदे गटाकडून या आंदोलनाच्या मागचे sharad pawar असल्याचा प्रचार करण्यात आला. पण या अंतरवाली सराटीच्या मोर्चात त्यांच्या विरोधात घोषणाबाजी सुद्धा केली गेली होती. शरद पवारांना अंतरवाली सराटीतून पळ काढावा लागला होता. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर माध्यमांशी बोलताना sharad pawar म्हणाले होते की काही लोक म्हणत आहेत की ओबीसींवर अन्याय होतोय, अगदी ते बरोबर आहे. केंद्र सरकारनं निर्णय घेत कोटा वाढवण्याची आवश्यकता आहे, अशा पद्धतीची प्रतिक्रिया त्यांनी माध्यमांना दिली होती. तर जरांगेंच्या उपोषणावर पवार यांनी अत्यंत सावध पवित्रा घेत जरांगे आणि सरकारमध्ये चर्चा झाली असण्याची शक्यता आहे, चांगला निर्णय आला तर आम्हाला आनंद आहे, असं सुद्धा वक्तव्य त्यांनी त्यावेळी केलं होतं. याविषयी विचारल्यानंतर एका मुलाखतीमध्ये मनोज जरांगे म्हणाले होते की एकानेही प्रयत्न केले नाहीत, आमच्या बाजूने एकही जण नाही, एकही असता तर असं दारोदार फिरावं लागलं नसतं आम्हाला, यांनी मदत केली नाही म्हणून आता सामान्य लोक रस्त्यावर उतरले, अशा पद्धतीचं मत मनोज जरांगेंनी एका मुलाखतीमध्ये मांडलं होतं. हे सगळं जरी असलं तरी sharad pawar हे मराठ्यांच्या बाजूने आहेत का? मराठा स्ट्रॉंगमॅन ही त्यांची प्रतिमा तयार केली का निर्माण करण्यात आली? या सगळ्याविषयी बोलताना सकाळचे संपादक सम्राट फडणीस म्हणाले होते की sharad pawar यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून राज्यस्तरीय नेतृत्व करताना स्वतःला मराठा नेता असं सादर करण्याची वाट स्वीकारलेली नाही. मराठवाडा विद्यापीठ नामांतरणाचा वाद असो किंवा महिला आरक्षण असो किंवा अन्य कोणताही विषय असो, पवारांनी सातत्यानं सर्व जातींना सोबत घेणारं नेतृत्व असं त्यांचं ओळख प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केलाय. पवार केंद्रात प्रभावी होऊ लागले तेव्हा त्यांच्या मागे मराठा स्ट्रॉंगमॅन ही उपाधी चिकटली. ती देखील प्रामुख्यानं महाराष्ट्र म्हणजे मराठा या अर्थानंच होती. सम्राट फडणीस पुढे म्हणतात की महाराष्ट्रातील सहकार चळवळीवर पवारांचे वर्चस्व होते. स्थानिक प्रादेशिक मराठा नेते या चळवळीचे नेतृत्व करत होते. चळवळीवर धोरणात्मक वर्चस्व ठेवणाऱ्या पवारांसोबत या नेत्यांचाच वावर होता. परस्परांना ते सोयीचे होते. त्यातून महाराष्ट्रातही एकोणीसशे नव्याण्णव नंतरच्या काळात पवार म्हणजे मराठा नेतृत्व ही धारणा तयार झाली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थानिक वाढीसाठी ही धारणा उपयोगाची असल्यानं पवारांनी ती स्वतःहून नाकारली नाही. खुद्द पवारांनी आपण फक्त मराठा समाजाचे नेतृत्व करतो असं कधीही म्हटलेलं नाही. त्यांना जातीच्या मर्यादेत स्वतःला अडकून घेणं मान्यही असणार नाही.
अन्यथा त्यांचे राजकारण इतक्या दीर्घकाळ आणि सर्वस्पर्शी टिकून राहिले नसते, हे लक्षात घ्यावं लागेल. गेल्या दोन दशकात राजकारण, सहकार चळवळी याद्वारे पुढे आलेल्या मराठा समाजातील नेतृत्वाला पवार हे मराठा समाजाचे नेते असल्याचे मानायला सुरुवात केली. मराठा आरक्षणासाठी गेल्या सात वर्षात झालेल्या आंदोलनावर पवार प्रतिमेचा मोठा प्रभाव दिसतो. वयाच्या वीसी ते चाळीसीत असलेल्या मराठा समाजाला पवार हे मराठा नेते म्हणून मान्य आहेत. आपला समाज म्हणून त्यांनी हा प्रश्न सोडवला पाहिजे ही त्या गटाची मागणी आहे. आरक्षणासारख्या संवेदनशील मुद्द्यावर पवार यांनी एकतर्फी भूमिका घेतली पाहिजे असा या गटाचा प्रमुख खऱ्या अर्थानं अजेंडा आहे, आग्रह आहे. पवार पूर्ण करू शकले नाहीत, त्यातून या गटाचा संताप होतो आणि मग या संतापातूनच आंदोलनस्थळी विरोध करण्यापासून तर त्यांच्या विरोधात आंदोलनापर्यंत या सगळ्या गोष्टी होताना पाहायला मिळतात असं सम्राट फडणवीस यांनी म्हटलंय. प्रत्यक्षात पवारांना टार्गेट का केलं जातं या विरोधामागचं कारण स्पष्ट करताना मराठा नेते प्रवीण गायकवाड म्हणाले की sharad pawar सगळ्यात जास्त काळ मुख्यमंत्री होते. मराठा महासंघ पूर्वीपासून पवारांमुळे आरक्षण मिळाले नाही असं म्हणतात, पण आता होत असलेला विरोध हा पवारांना नसून लोकप्रतिनिधींना आहे. सत्ताधारी किंवा विरोधक आमच्या भावना पोहोचत नाहीत म्हणून लोकप्रतिनिधी विरोधात जनमत आहे. आरक्षणाच्या आंदोलनाला सुरुवात झाली तेव्हा काँग्रेस राष्ट्रवादी सत्तेत होते आणि त्यामुळे प्रत्यक्षात किंवा अप्रत्यक्षपणे पवार टार्गेटवर राहिलेले आहेत. राजेंद्र कोंडरे यांचं मत याविषयी आहे की मराठवाड्यातील आंदोलन उग्र होतात, त्याचं कारण म्हणजे मराठवाड्यातील आर्थिकदृष्ट्या विकास कमी झालेला आहे, शैक्षणिक विकास कमी आहे, बेरोजगारीचं प्रमाण जास्त राहिलेलं आहे, त्याचा परिणाम म्हणून आरक्षण हा एकमेव मार्ग वाटतो. पश्चिम महाराष्ट्रात साखर आणि सहकार उद्योगाच्या माध्यमातून मराठा नेत्यांनी पकड राजकारणावरती चांगली जमवली आहे, त्याचबरोबर समाजकारणावरती चांगली पकड आहे. एका भागात किमान तीन मराठा नेत्यांची ताकद आणि पकड असते. मराठवाड्यातून सुरू झालेलं आंदोलन लोकांच्या हातातलं आंदोलन याचा परिणाम म्हणून हा विरोध होताना पाहायला मिळतोय. मराठा समाजातील वीस ते चाळीस या वयोगटात असणाऱ्या मराठा तरुणांना वाटतं की पवार हे मराठा समाजाचे नेते आहेत, त्यांनी मराठा समाजासाठी योग्य तो पवित्रा घेतला पाहिजे, योग्य भूमिका मांडली पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी उभं राहिलं पाहिजे. मात्र या सगळ्या अपेक्षा पूर्ण होत नाहीत आणि त्यातूनच या गटाचा जो आहे तर तो रोष पवारांवरती पाहायला मिळतो. पवार मुख्यमंत्री होते, पवारांच्या हातात सत्ता होती, त्यावेळेला त्यांनी मराठा समाजासाठी या सगळ्या गोष्टी का केल्या नाही अशा पद्धतीचे प्रश्नही या गटातले वीस ते चाळीस या गटातले मराठा तरुण पवारांना विचारताना पाहायला मिळतात. पवारांच्या हातात होतं, पवार ह्या सगळ्या गोष्टी करू शकत होते, मराठा समाजाला आरक्षण देऊ शकत होते, मात्र त्यांनी दिलं नाही अशा पद्धतीचं मतही अनेक तरुण मांडताना पाहायला मिळतात आणि ही अपेक्षा पूर्ण होत नसल्या कारणानं पवारांना विरोध केला जातोय. पण पवारांचा जो अजेंडा आहे, पवारांची जी भूमिका आहे ती कधीच मराठा समाजाच्या बाजूनं पूर्णपणे राहिलेली नाही, तर सर्वसमावेशक अशा पद्धतीची भूमिका पवारांनी कायम घेतल्याचं पाहायला मिळतंय. मंडळी, तुम्हाला या सगळ्या गोष्टीविषयी काय वाटतं नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.